मराठवाडा मित्रमंडळ अहमदनगर हे दरवर्षी हैदराबाद मुक्तीसंग्राम दिवस साजरा करीत असतात आणि या प्रसंगी मराठवाड्यातील गुणवंत व्यक्तींची निवड करून त्यांना हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे सरसेनापती श्रीमान स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा गौरव पुरस्कार देण्यात येतो, ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने आपले नाव, मराठवाड्याचे नाव भारतभर केले आहे. या पुरस्कारात सर्व वेगवेगळे क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांचा समावेश आहे. आजपर्यंत शिवाजीराव गणगे पुणे, चंद्रकांत कुलकर्णी सिने दिग्दर्शक, डॉक्टर प्रकाश डोके संचालक आरोग्य विभाग Maharashtra शासन, मकरंद अनासपुरे अभिनेता, सोमनाथ साखरे उद्योगपती, डॉक्टर तात्याराव लहाने नेत्रतज्ञ, मंगेश बोरगावकर संगीत, विजय झोळ क्रिकेट, ज्येष्ठ रंगकर्मी कमलाकर सोनटक्के, पद्मश्री रमण गंगाखेडकर, पंजाबराव डख हवामानतज्ञ आदी मान्यवरांना हा सन्मान आत्तापर्यंत देण्यात आला आहे. खासदार शिवाजी काळगे हे लातूरच्या विधानसभेतून एकसष्ट हजार मतांनी निवडून आले असून आजपर्यंतच्या भारताच्या इतिहासातील ते पहिले नेत्रतज्ञ खासदार म्हणून निवडून आलेत आणि ते अहमदनगरच्या डॉक्टर कांकरियांच्या साई सूर्य नेत्रसेवा येथे प्रशिक्षण घेणारे पहिले नेत्रतज्ञ आहेत, याचा आम्हा नगरकरांना मोठा अभिमान आहे. हा कार्यक्रम बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजता I M A hall, Nagar Kalyan road येथे पद्मश्री पोपटरावजी पवार यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार असून या प्रसंगी डॉक्टर प्रकाश मराठे, माजी अध्यक्ष इंडियन मेडिकल असोसिएशन Maharashtra राज्य, त्याचप्रमाणे डॉक्टर संतोषजी अग्रवाल, अध्यक्ष Maharashtra राज्य नेत्रतज्ञ संघटना हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. अहमदनगर शहराचे इंडियन मेडिकल असोसिएशन अध्यक्ष डॉक्टर चंद्रवदन मिश्रा आणि नेत्रतज्ञ संघटनेचे डॉक्टर दिलीप फाळके, त्याचप्रमाणे रोटरी क्लब ऑफ अहमदनगरचे अध्यक्ष नितीन थाडे हे उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रीय नेत्रदान पंधरवड्याचे औचित्य साधून मागील वर्षात ज्यांनी ज्यांनी मरणोत्तर नेत्रदान केले अशा कुटुंबियांचा सन्मान या मान्यवरांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी सर्वांनी बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच वाजता I M A भवन येथे यावे असे आवाहन मराठवाडा मित्रमंडळ आणि मानकन्हैया नेत्रपेढी यांच्या वतीने करण्यात येत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश कांकरिया, अध्यक्ष मराठवाडा मित्रमंडळ आणि मानकन्हैया नेत्रपेढी, अहमदनगर. मित्रांनो, सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस हा शहात्तरावा हैदराबाद मुक्ती संग्रामाचा दिवस आपण नुकताच साजरा केला. हैदराबाद मुक्ती संग्राम म्हणजे काय? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण हैदराबाद संस्थान जे निजामांचं होतं ते भारतामध्ये विलीन झालं नाही. मग तिथे आपल्या लोकांवरती अनगिनत त्यांचे अत्याचार होत होते. मग त्यामध्ये सरसेनापती स्वामी रामानंद तीर्थ यांनी लोकांना बरोबर घेऊन एक लोकचळवळ उभी केली आणि त्यांना भारत सरकारने पाठिंबा दिला. सरदार वल्लभभाई पटेलांनी सैन्य हैदराबाद संस्थानामध्ये घुसवलं आणि त्यांचा पाडाव केला. तो सतरे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ह्या म्हणजे हैदराबाद संस्थानचा जो पाडाव झाला तेव्हा आजचा जो भारत दिसतोय तो खरा झाला आणि म्हणूनच हा दिवस फार मोठा आनंदात सगळीकडे साजरा केला जातो. आम्ही इथे अहमदनगर इथे मराठवाड्यातील जे कोणी कुटुंबीय आहोत, मूळ मराठवाड्यातील पण आपल्या व्यवसायानिमित्त आणि उद्योगधंद्यानिमित्त आपण अहमदनगर जिल्हा किंवा शहरामध्ये स्थिर झालेलो आहोत. तर हाच दिवस साजरा करताना आपण मराठवाड्यातील अशा एका व्यक्तीचा गौरव करतो की ज्याने मराठवाड्यामध्ये जन्म घेतला पण आपल्या कार्यकर्तृत्वाने अख्ख्या भारतभर त्याने आपलं नाव लौकिक हे केलेलं आहे. तर आतापर्यंत विशेष करून मकरंद अनासपुरे हे सिने अभिनेते, चंद्रकांत कुलकर्णी सिने दिग्दर्शक, त्याचप्रमाणे डॉक्टर रमण गंगाखेडकर हे आपण म्हणतो विषाणूशास्त्रज्ञ आणि चंद्र डक जे आहेत ते हवामान तज्ज्ञ आहेत. अशा विविध विषयातले तज्ज्ञ लोकांना आपण आतापर्यंत मानांकित केलं. तर ह्यावर्षी एक अभूतपूर्व संधी आपल्याला लाभून आलेली आहे. ह्या वर्षी लातूर मतदारसंघामधनं डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे हे नेत्रतज्ञ, भारतातले पहिले नेत्रतज्ञ आहेत जे लोकसभेवरती आपल्या म्हणतो ना इलेक्शन लढून ते खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. हा आम्हाला सगळ्यांना आणखीन आनंदाचा विषय का की ते साई सूर्य नेत्रसेवाचे पहिले फेलो आहेत. म्हणजे इथून त्यांनी ते उच्च प्रतीचं जे ज्ञान आहे लेझर किरणांचं वगैरे ते त्यांनी आत्मसात केलं आणि लातूरला त्यांनी प्रॅक्टिस सुरू केली. म्हणून हा वेगळा आनंद सगळ्यांना मिळतो आहे. तर त्यांना विशेष करून सत्कारित करण्यासाठी आपण बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच वाजता I M A hall जो नगर कल्याण रोडवरती आहे तिथे आपण त्यांचा वि हा जो विशेष सन्मान आहे स्वामी रामानंद तीर्थ यांच्या पुरस्काराच्या नावाने हा आपण पद्मश्री श्री पोपटरावजी पवार यांच्या शुभ हस्ते आपण करत आहोत.
तर हा सन्मान तर आहेच आहे, पण ह्याचबरोबर नुकताच नेत्रदान पंधरवडा झाला, त्यानिमित्ताचं आपण औचित्य साधून अशा नेत्रदात्यांच्या कुटुंबियांचं, ज्यांच्या कुटुंबातील माणसाने मरणोत्तर नेत्रदान केलं, अशा कुटुंबियांचाही आपण एक गौरव करतो. कारण हे अतिशय गौरवाची बात आहे की त्यांनी मरणोत्तर नेत्रदान केल्यामुळे एका माणसाच्या नेत्रदानामुळे दोन आणि चार लोकांनाही दृष्टी ही जग परत पाहायला मिळू शकतं आणि हे अतिशय पुण्याचं कार्य आहे. तर आपण त्यांचाही सन्मान करतो. तरी ह्या कार्याला आपण आपली उपस्थिती देऊन शुभेच्छा द्याव्या अशी आमची नम्र विनंती आहे. धन्यवाद.